आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय. ते रोज लाडक्या बहिणीवर बोलतायत. पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला, कोर्टामध्ये गेले, हायकोर्टात गेले, ही योजना बंद करा. हायकोर्टाने ऐकलं नाही, हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली. मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत, पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवले आहेत याचा दाखलाच आपण दिला, मग यांची थोबाडं बंद पडली. आता हे सांगतात 1500 रुपयांनी काय होतं. अरे बाबा, तुम्ही सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आले, पण या देशामध्ये, या राज्यामध्ये महिन्याला 1500 रुपयाचं महत्व काय आहे हे आमच्या गृहिणींना विचारा, तर त्यांना.